नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण पटकन तयार होणारा मस्त असा मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारा बेसन पेढा बनवतोय बघा. खूप छान होतो चवीला आणि फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनाला मंडळी बाहेरून विकत आणण्यापेक्षा भेसळयुक्त घरच्या घरी असा मस्त सिंपल पेढा बनवू शकता. हा सुद्धा चवीला खूप छान लागतो. तर इथं बघू शकता तुम्ही पेढा किती मस्त असा खुसखुशीत झालाय. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा आपण पेढा बनवण्यासाठी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं तूप वापरू शकता, गाईचं, म्हशीचं किंवा साजूक तूप वापरू शकता. इथं आपण गाईचं तूप वापरलं आहे. त्यामध्ये 2 चमचे आपल्याला बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. याच्यामुळं काय होतं ना, पेढा चांगला दाणेदार बनवून तयार होतो, चवीला सुद्धा खूप छान लागतो. एकदम असं पीठ पीठ होत नाही, मस्त दाताखाली छान लागतो. त्यामुळे आपण 2 चमचे इथं 2 टेबलस्पून इथं आपण बारीक रवा टाकून घेतला. तो छान असा तुपामध्ये भाजून घ्यायचा, मस्त फुलवून घ्यायचा मिनिटभर. नंतर 1 कप बेसन पीठ घ्यायचं आहे बघा आपल्याला. बेसन पीठ व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आणि नंतरच याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या जास्त प्रमाणामध्ये होत नाहीत. तर इथं बघा आपण बेसन पीठ छान चाळून घेतलं आणि ते आता तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत हलवत आपल्याला मिक्स करत एकदम स्लो गॅसवरती हे बेसन भाजून घ्यायचं आहे बघा. मोठा किंवा मीडियम गॅस अजिबात करू नका. कष्ट आहे ते फक्त एवढंच आहे की आपल्याला बेसन पूर्णपणे सतत हलवत भाजून घ्यावं लागतं, बाकी याच्यामध्ये काही जास्त कष्ट पडत नाही. तर इथं बघा आपण स्लो गॅसवरती छान असा बेसन भाजून घेतोय. एकदम स्लो गॅस करायचा आणि सतत हलवत भाजायचं, म्हणजे सगळ्या बाजूनी एकसारखं भाजून होतं. अर्धा कप तुपामध्ये 1 कप बेसन छान असं भाजून होतं बघा. आणि कप भरताना तुम्ही जास्त असं पोकळ भरू नका, छान दाबून पीठ अगदी गच्च भरून घेऊ शकता. तर इथं बघू शकता आपण एक 6 ते 7 मिनिटानंतर मस्त असं आपलं बेसन भाजून झाले बघा. छान रंग आलाय त्याला, बदामी कलर आलाय छान असा. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं बेसन भाजून झालंय. आता गॅस एकदम स्लोच आहे आपला. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, छान दाणेदार आणि रवाळ टेक्स्चर येण्यासाठी याच्यामध्ये फक्त आपल्याला 1 ते 2 चमचे दूध टाकून घ्यायचे बघा. हे नॉर्मली तापवून सकाळी गरम करून थंड केलेलं दूध आहे, तेच आपण घेतलं आहे. फक्त 2 चमचे मिक्स करून घ्यायचं आहे, याच्यापेक्षा जास्त अजिबात करू नका. तर इथं बघू शकता तुम्ही लगेचच आपलं मिश्रण किती मस्त असं दाणेदार बनवून झालं आहे. बेसनसुद्धा आपलं व्यवस्थित छान असं भाजून झालं आहे बघा. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, फक्त 2 चमचेच आपल्याला दूध मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मिक्स झाले, याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे बघा. आता इथं बघू शकता आपलं छान असं मिश्रण थंड झालंय पूर्णपणे. आता याच्यामध्ये चव छान लागण्यासाठी आपल्याला मस्त अशी त्यामध्ये 2 चमचे आपण इथं बघा मिल्क पावडर टाकून घेतली आहे. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही नाही टाकली तरीसुद्धा चालेल, परंतु फ्लेवर खूप छान येतो, त्याच्यामुळे मी 2 चमचे मिल्क पावडर टाकून घेतले आणि 1 कप इथं आपण बारीक साखर टाकून घ्यायची आहे, पिठी साखर. आता हे सगळं छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे बघा. आणि पूर्णपणे आपलं बेसन पीठचं जे मिश्रण आहे ना थंड झाल्यावरती त्याच्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे, नाहीतर साखरेला आणि पिठाला पाणी सुटतं, व्यवस्थित आपला पेढा बनवून तयार होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं व्यवस्थित एकसारखं सगळ्या बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटातच आपलं छान असं एकजीव झालं आहे बघा. आता याचे तुम्ही हव्या त्या आकारामध्ये पेढे बनवू शकता. तुम्हाला किती लहान मोठे बनवायचे आहेत ना तुम्ही त्यानुसार पेढे बनवू शकता. इथं आपण छान मध्यम आकाराचे पेढे बनवतोय. अगदी पटकन होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. पूर्ण रेसिपीचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तुम्हीसुद्धा या प्रमाणामध्येच करून बघा. तर इथं बघा आपला पेढा मस्त बनवून तयार झाला आहे. आता याला आणखी छान दिसण्यासाठी आपण थोडंसं आपला झारा जो असतो ना तळणीचा तो अशा प्रकारे प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे लाडवाला आपल्या पेढ्याला डिझाईन खूप छान येते. बघू शकता तुम्ही पेढा किती सुंदर दिसतोय. प्लेनसुद्धा तुम्ही ठेवू शकता, तुमच्याकडं साचा असेल तर तुम्ही त्याने सुद्धा बनवू शकता किंवा अशा प्रकारे झाऱ्याच्या सहाय्याने सुद्धा डिझाईन करू शकता. खूप मस्त पेढे बनवून तयार होतात बघा, अगदी पटापट होतात. तर इथं बघा आपले पूर्णपणे अशा प्रकारे आपण पेढे बनवून घेतलेत. आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर हे पेढे मस्त असे खुसखुशीत होतात बघा. आता एक पेढा ना आपण तोडून सुद्धा बघूया किती मस्त खुसखुशीत झालाय तो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.